पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती आणि शिक्षक दिन जिल्हा परिषद शाळा इटकरे येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन ग्रामपंचायत इटकरेचे सरपंच श्री संपत कांबळे, उपसरपंच धीरज पाटील, मुख्याध्यापक सौ रंगुताई पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जितेंद्र करवते, उपाध्यक्ष सचिन पाटील तसेच सर्व सदस्य यांनी केले. शैक्षणिक कार्य उत्कृष्ट केल्याबद्दल ग्रामपंचायत व शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने सर्व शिक्षक शिक्षिका यांना उत्कृष्ट अध्यापक म्हणून सत्कार करण्यात आला. सन्मानपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व मिठाई देऊन सत्कार केला. यावेळी समितीचे अध्यक्ष जितेंद्र करवते यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिक्षक हे विद्यार्थी घडवत समाज सुद्धा घडवण्याचे काम करत असतात. शिक्षक हा समाजाचा कणा आहे, म्हणून शिक्षकांना गुरुचे स्थान आहे. सरपंच संपत कांबळे यांनी शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी आवश्यक ते प्रयत्न शिक्षकांनी करावेत व पुढच्या शिक्षक दिना दिवशी शिक्षकांना योग्य बक्षीस देऊन सन्मानित करू असे म्हटले आहे. सुभाष पवार सर यांनी यथोचित सन्मान केल्याबद्दल ग्रामपंचायत व शाळा व्यवस्थापन समितीचे आभार मानले. तसेच विद्यार्थ्यांनीही भाषणे केली. यावेळी उपस्थित सरपंच संपत कांबळे, उपसरपंच धीरज पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जितेंद्र करवते, उपाध्यक्ष सचिन पाटील, सदस्य धनाजी चव्हाण, राजाराम गावडे, नासिर मुलानी तसेच महिला सदस्या सौलता यादव, सौ वर्षा पवार, सौ रुपाली नरके, सौ मेघा पवार, सौ स्वाती गजरे उपस्थित होते. सौ शिंगारे व सौ मनीषा पाटील मॅडम यांनी शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी आणखी प्रयत्न करू असेही सांगितले. ग्रामपंचायत तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे फार मोलाचे सहकार्य शाळेसाठी आहे आणि असेच सहकार्य शाळेसाठी इथून पुढे राहावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे व मनीषा पाटील यांनी सर्वांचे आभार मानले.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.